कलरचा पोपटासारखा रंग आहे, थोडासा येलो पिवळा म्हणतो आपण, थोडासा असा पारव्या कलरचा हा ऊस असतो. तर हा प्रामुख्याने सुरू आणि पूर्व हंगामासाठी याची लागवड केलेली आहे किंवा याची शिफारस केलेली आहे. याच्यामध्ये तुम्ही पाहिलं की पूर्व हंगामीची आकडेवारी जर पाहिली तर 151 टन आहे आणि सुरूची आकडेवारी पाहिली तर 132 टन आहे. विशेषतः 10,001 हा जो वाण आहे हा खोडव्यासाठी सगळ्यात उत्तम वाण. जेवढ्या काय व्हरायटी आहेत त्याच्यात 10,001 सगळ्यात चांगला. याच्यामध्ये एक थोडासा दोष आहे, याची मुळं जी आहे ती पसरट नाही, थोडीशी जाग्यावरच आहे, थोडीशी जातात खोल पण पसरत नाही आणि त्यामुळे याचं लोळण्याचं प्रमाण हे जास्त आहे. दुसरं म्हणजे काय, थोडंसं मऊ येतं, त्यामुळे काही डुकरं बिकरं जी आहेत याला धडक मारून खाऊ शकतात. पण हा जर 13 महिन्यापर्यंत 14 महिन्यापर्यंत जर तुटला, ज्यावेळेला कारखाना सुरू होतो त्यावेळेला गणिताला जर पाहिलं तर हा वाण जर घेतला तर कारखान्याला सुरुवातीला ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये चांगल्या प्रकारे याची रिकव्हरी मिळू शकते आणि या वाहनाचा पण त्यावेळेला वापर करता येईल. याची पानं तुम्हाला माहिती आहे, गर्द हिरवीगार पानं आहेत, थोडीशी खाली अशी झुकलेली पानं असतात, हिरवा रंग आहे, याच्या देठावर कूस वगैरे काही नाहीये. आणि विशेषतः ही जी पानं आहे नुसती झाडाकडे पाहिल्यानंतर सुद्धा कळतं या शेतकऱ्यांनी कुठली ऊसाची जात घेतली आहे. हे बघा, हा असा रंग आहे कांड्याचा, लांब लचक कांडी आहे, थोडीशी हिरवा ऊस आहे. पुढे घ्या. हे बघा.